कशाची भाजणी म्हणलं ही?
धपाट्यांची.
काय काय घेतलंय?
जरासे जिरे, ओवा, धने आणि बाकी सगळ्या डाळी थोड्या थोड्या एक एक वाटी.
हम्म.
हरभरा डाळ, तूर, मूग डाळ आणि उडीद डाळ.
हम्म.
जरासं गहू, नाचणी, ज्वारी, तांदूळ सगळं प्रमाणात घेतलं एक एक वाटी.
हम्म.
त्याची भाजणी करून गार करून दळून आणायचं. सहा महिने पीठ राहतं ते भाजणी केल्यामुळं.
होय ना? हम्म हम्म.
आणि न भाजता ठेवलं की त्याच्यात मग किडे आळ्या बिळ्या होत्या. भाजली की भाजणी जर करून आपण गार करून दळून आणलं, सहा महिन्याचं आपण वापरू शकतो पीठ.
हम्म. होय ना?
हो, चांगली भाजणी करून डाग पडोस तर भाजायच्या डाळी, त्या गार करून दळून आणायच्या.
हम्म. हम्म हम्म हम्म.
सहा सात महिने आपण पीठ वापरू शकतोय ते, त्याला काही होत नाही चांगली भाजणी केल्यामुळं.
हम्म हम्म.
मग आपल्याला हवं तसं धपाटे करायचे, थोडे थोडे घेऊन पीठ, तिखट मीठ काय पाहिजे ते घालून आपल्याला.
वास येतोय भाजत्याला.
येते.
हम्म.
भाजणीच करणं गरजेचं असते चांगली डाग पडोस.
लहान बाळांना कसं द्यायचं?
ह्या
लहान बाळांना?
लहान बाळांना द्यायचं असं त्याच्यात जरासं लसूण, जरासं आलं लसूण पेस्ट घालायचं.
हां. हम्म.
तिखट मीठ, तिखट नाही घालायचं लहान बाळाला.
हां.
टेस्ट लागायसाठी जरासं मीठ, आलं लसूणची पेस्ट घालायची, धपाटे बनवून द्यायचे.
हम्म.
तुम्ही दुसऱ्या भाज्या सुद्धा घालू शकताय त्या पिठात. बीट घालू शकताय, पालक घालू शकताय, मेथी घालू शकताय. पालेभाज्या पण बाळाच्या पोटात जात्यात ना. ह्या सगळ्या डाळी पण जातात ते जात्यात, पालेभाज्या पण जात्यात.
होय ना?
कधी कोथिंबीर थोडीशी घालायची, कधी बिटाचे करायचे, कधी पालकाचे करायचे, कधी मेथीचे करायचे पराठे. ते पण आपण घालू शकतोय ना पालेभाज्या पण त्यात.
हम्म हम्म.
त्यामुळे बाळ सगळं खाऊ शकतंय. अशा पालेभाज्या खात नाहीत ना बाळ. धपाटे डाळी पण जात्यात, ते पण जाते ना भाजी पण. बीट जरासं किसून थोडंसं तेल टाकून परतवायचं, ते पिठात मळायचं. <laughs> तिला सगळं शिकवलं की ते करू शकते ना.
हां.
काय पण युट्यूब चालू करू दे आता मग.
हा?
काय पण युट्यूब चालू करू दे.
आपण सांगायला लागते हो, मार्गदर्शन त्यांना लहानांना करायला नको का?
होय की.
येते तर आपलं कशाला आपलं ठेवायचं नाही, ते त्यांना सांगून त्यांचा फायदा करायचा.
हम्म.
आपण काय असणार आहे का त्यांना दाखवायला? ते लक्षात ठेवतील ना त्यांनी, आपण शिकवलेलं तसंच करतील.
हम्म. हा.
बाहेरचं पीठ विकत मिळते दांडेकरांची तर,
हां.
होय.
पण ते खूप दिवसाचं असते ना. हे कसं आपल्या समोरासमोर केलेलं, ह्याच्यात तुम्ही कसल्या भाज्या आणि घालू शकताय ना. एकदा मेथीच्या भाजीच करा, एकदा पालकाच्या करा, एकदा बिटाचं करा, हे सगळं करू शकतोय आपण.
हम्म. हा. हम्म.
जेवढी चांगली भाजणी करशील तेवढं पीठ टिकते.
होय ना.
हा, आणि बाळ पण खाते होती आवडीनं, मग त्याला चव तर लागायला पाहिजे ना.
होय. बाळ एक टाकते.
आंबील तिला
बाळ एक टाकते बस झाली.
बाळाला लय चवीच झालंय बाळ लय.
नव्हे, आंबील सुद्धा करून पेल तर पेल्यान पेता यावताय सर.
आ.
आंबील हो,
चवीच लय त्याला लय चटाक फटाक लागते.
आंबील माडगं म्हणा.
माडग आंबील
माडग. माडगं काय ह्याच्या मुलगाचं माडगं कसलं भारी होते.
ती ह्याच्या बाजारात असते बघा, तांबडा हुलगा आणा की तुम्हाला भाजून दळून देतो मिक्सरला.
हम्म. हम्म.
पावशेर अर्धा किलो आणा, ह्या भाईयाकडे असते बघा तांबडं हुलगं.
कालूची तर.
अहो यो डाळीवाला बसत नाही व्हय आपला,
हा हा हा. त्याच्याकडे असते का हे तांबडं?
मग तांबडं हुलगं असते ते घेऊन या, मग ते घोळ घोळ भाजूया आपण आणि घरात मिक्सरला लावायचं, चाळून पीठ काढायचं आणि वासाच तुकडा तांदूळ असते तुम्हाला माडगं करतो.
बघाय पाहिजे. ते घालाय माहित आहे मला.
हा, मग तसं करायचं ती माडगं.
आमची आई करायची.
होय, आम्हाला आत्तीने आमच्या इथं कुठलं काय माडगं का फुलं.
हा, सर्दी होणे. सर्दी होणे म्हणजे सर्दी होत नाही त्यांना.
होय, सर्दीवर नाही, पावसाळ्यात प्यायचं.
कणकण बिनकण आले की नाही ते करून द्यायची प्यायला.
होय होय होय,
आजार पळून जायचा तेव्हा इंजेक्शन नाही, औषध नाही, काय.
काय नाही माड.
आता तसं होत नाही. तवाचे दिवस वेगळे होते.
होय.
होय होय, खायला नव्हतं.
तवा औषध बिषध मारलेला आपल्या आपल्याला सगळं खाते औषध मारलेलं आहे, त्यामुळे ही बोंब होत्या.
मारलेलं.
आता माडगं पेन आणि गाडगं पेन, खाणं चांगलं नाही, त्याला काय करणार आहे मग?
होय होय, आम्ही असंच वरडून शेंगाण्याच्या मार्कीतल्या तुरीच्या आणि वरण्याच्या आणि कसलं बारीक आलं होत.
होय. तेव्हा कार जुंधळ ते ते थाट खाल्लं की ऊस खाल्ल्यावर लागायचं.
होय होय होय, लागायचं कापसावानी.
आता काय आहे, ऊस बाजार आहे आता.
कार जुंधळा. एक एक कणीस एक मापट्यात असायचं, एवढं
होय, ऊस बाद आहे. होय होय
मग.
मोठं असायचं कार जुंधळा.
होय, आम्हीच आणायचं लोमा चोरून कणीस एक किलो एवढं केमिकल आहे.
आता काय नाही, सगळं केमिकल आहे, औषधावर सगळं
होय, लय भारी ज्वारी, कार ज्वारी.
हे आहे. पहि- पहिलं खत शेणखत वापरायचं, आता काय नाही तसलं.
हा, शेणखत सगळ्यांच्या शेताला शेणखतच.
हम्म.
भाज्या तर टाळच्या टाळ अशा उगवायच्या.
आता काय मग आता नाही रे हो, तसलं नाही ते.
होय, शेपूची भाजी असू दे.
मग आता ते शे- कुठं तर सेंद्रिय भाज्या गाव खात्यात, एवढ्या गारा खात्यात, सेंद्रिय देखील नाही चव लागत.
होय बाय, चव नाही लागत ती.
चव लागते शेंद्री पण.
थोडं नंतर काय नाही ते.
शेंद्री चव लाग शेंद्री चव लागते ह्या
होय.
सेंद्रिय मिळतेच कुठं आता, म्हणते सेंद्रिय कोण कोण
ह्याच्यापेक्षा.
नसतंच.
त्यात आता काय आणि हुडकं हुडकते.
पाणी बघा काय झालं.
होय.
त्यात मुगाची आहे, हरभऱ्याची आहे,
हा. हा.
वाटाणा
उडदाची आहे,
हा.
फ्लावर काय नको.
डाळी आणि नाचणी आहे, तांदूळ, ज्वारी आणि गहू आणि
हा. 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 बाजरी फक्त नाही.
अ
धन, जिरा आणि ओवा.
हा.
अ कसं झालं म्हणून तवाच करत जास्त.
झालं. ते मी एकदा काढून ठेवलं होतं बघा.
मग म्हणून मी आणल्या काळजी करायची.
हम्म. ते आंबील कसं करायचं म्हणला?
आंबील आता रात्री ज्वारीचं पीठ जरासं भिजवायचं. तुमच्याकडे दही असलं तर दही घाला, ताक असलं तर ताक घाला, नसेल काहीच तर नुसतं पीठ चाळून कालवून ठेवा पाण्यात आणि सकाळी उठून शिजवायचं.
हम्म. हम्म.
आणि गार आंबील झाली त्याच्यात नुसता लसूण चिचून आणि मीठ टाका.
हम्म.
लसूण आणि मीठ टाकलं टेस्ट येते.
हम्म हम्म हम्म.
तुम्हाला हवं तेवढं करायचं आंबील पातळ. बाळ पितंय, तुम्ही सगळे घरदार पिताय. आंबील अशी करायची आंबील.
खोकळ्यात टाकू देते ही काय जराच होणार.
गार झालं का नाही आता ही दोन किलोचं पीठ झालं असेल आता.
होय ना?
हे म्हणजे भाजणी सगळी मिळून
दोन किलो झालं असेल.
मग दोन किलो झालं असेल की आता. मग ह्यात फक्त आता बाजरी नाही, थोडीशी बाजरी असती तर मग सगळं जाते ना.
हम्म हम्म हम्म.
बाजरी आहे.
नाही हो घरात.
नाही, बाजरी कुठं घरात आहे. ती नाचणी पण आदुडीला आणलेलं म्हणून ते घरात होते, ना तर ते पण आणायला लागले असते.
नाचणी.
होय, कोणाला नानायला लावला होता बाई. तू काय काय तू भिजवला, काय काय
हा.
काय काय करायला <laughs> लावायची बाई.
करायला लावला. एकदा मात्रच करून गेली ती घालवलं ती पाक.
काय?
ते नाचणी नाचणीच की
नाचणी काय करायला लावली माहित आहे मला, म्हणजे त्याला मोड आण.
हा.
मग मी भिजवलं आणि मोड आणलं त्याला आणि म्हणजे दळून आणला, दळायला गेलं ना ते वल्लाय अजून, ते काय दळून देता येत ना, ते झालं खराब.
हे. हा.
असं झालं.
मोड आल्याला ती दळायला.
हे नाही नाही नाही, अशीच नाचणी दळून आणायची, त्याला कशाला मोड करायचं.
असले. आणि भिजवून मोड आण म्हणे त्याला, मग ते खराब झालं.
नाचणीला कधीच मोड येत नाही. हे नाही नाही, खराब होतंय ती. नाचणीला मोड कधीच हे करायचं नाही. आता हे सगळं गार झालं की नाही मापट्यान मोजन दळाई द्या.
हम्म.
हम्म.
मग करताना तुम्ही करताना तुम्ही काय करायचं, जरासं आलं लसूण पेस्ट करून घालायची त्याच्यात.
चल करू बाई चहा. हम्म.
मिरची काय बाळ खाणार नाही, तुम्हाला घालायची असली तर मिरची बाळासाठी काढून घाला.
नाही बाय, मिरची कशाला.
हम्म.
धपाटे तुम्हाला कर करायला पाहिजे असली तर. आणि आलं लसूण पेस्ट घालायचं. ह्या कसल्या बी भाज्या जरा जरा घातला असं तर चालते.
होय.
ही जरा चार पान टाकायची भाजी, त्याचे जरा दोन पराठे करून द्यायचे बाळाला. सगळ्या भाज्यांचं घालायचं.
हम्म.
सप्पक असल्यामुळं मीठ घातल्यामुळं ते तीळ टाकायची.
हम्म.
करताना पराठे कुठला बी पराठे करायलीच ना सोनं, प्रत्येक पराठ्यात तीळ टाकायचीच.
तिळीत लई कॅल्शियम असते, ते तेल लई असते तिळीला, म्हणजे बाळाला पौष्टिक असते म्हणून तिळ टाकायची प्रत्येक.
मी तरच टाकले.
होय, रात्री लक्षा म्हणाल ती कशाच केलती हो बीटचं.
बीटचं बीटचं केली ती पराठ.
बीटचं काय काय केलती बाई, लय भारी केलती.
ती बीट म्हणली तिने कसं परतवून घ्यायचं म्हणले तव्यात किसायचं बीट
हम्म.
हम्म.
आणि थोडंसं तेल घालून परतवायचं म्हणले आणि मऊ करायचं म्हणले.
मुळा कसा आपण भाजतो नाही,
हम्म.
हा तसं भाजायचं म्हणली.
तसं बीट किसून भाजायचं तूप टाकून.
हा आणि मग ती मळायचं म्हणली पिठात धपाट्याच्या आणि मग करायचं म्हटली.
पिठात मळायचं. हम्म.
आले लसणाची पेस्ट घालायची, हळद मीठ आणि जरा जिरं जरा जिऱ्याची पूड आणि जरा धन्याची पूड टाका म्हणली.
हम्म. जिरं. हा.
हम्म.
म्हणली का नाही?
होय.
आणि तीळ बी घाला म्हटली की मळताना.
थोडं थोडं हा तीळ जास्त घाला म्हटली मळताना. आणि मग मळून ठेवायचं म्हटली मुरत आणि लाटून द्यायचं बाळाला, सगळंच जाते.
हम्म. लय भारी येते हा. सगळं जाते त्याला खायला.
म्हणून हे करून दिले. आता आमचं बी कर म्हण लागले तिथं.